उन्हाळ्यात हा उत्तम व्यवसाय सुरू करा, तुम्हाला दरमहा तीन लाख रुपयापर्यंत कमाई होईल, तुम्ही श्रीमंत व्हाल. तर चला बघूया कशा श्रीमंत होईल. आज तुमच्यासाठी आहे एक बिझनेस आयडिया. उन्हाळा आला आहे, त्यामुळे तुम्ही कोणताही व्यवसाय करण्याच्या विचारात असाल तर या उन्हाळ्यात तुम्ही भरपूर पैसे कमावू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला भरपूर लाखाने पैसे कसे कमवायचे या बाबतीत आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल. दररोजच्या वाढत्या महागाईनुसार जीवन जगणे कठीण होत आहे आणि प्रत्येक घरात दोघांना पण कमाई केल्याशिवाय पर्याय उरलेला नाही. अशातच नुकताच उन्हाळा सुरू होत आहे आणि उन्हाळ्यात कोणता व्यवसाय तुम्हाला करोडपती बनवू शकतो हे आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत. उन्हाळ्यात लोक थंड वस्तूचे सेवन अधिक करतात आणि काही गोष्टींचा धंदा वर्षानुवर्ष सुरू असतो. कोणता व्यवसाय योग्य आहे हे आम्ही तुम्हाला आज सांगणार आहे. नमस्कार, मी सरिता वाघमारे आणि तुमच्यासाठी आज प्रस्तुत आहे तुमचा सर्व शीन सर्व उदासीनता घालवणारा हा व्हिडिओ. मनुष्याला जेव्हा नैराश्य येतं तेव्हा कुणीतरी हे नैराश्य झटकून टाकायला हवं असतं, तसाच हा व्हिडिओ आज असणार आहे. तर पहिला व्यवसाय कोणता करू शकता, तर थंड पेय व्यवसाय. कोल्ड्रिंकचा व्यवसाय करून तुम्ही चांगली कमाई करू शकता. उन्हाळ्यात हा व्यवसाय चांगला चालतो. याद्वारे तुम्ही दरमहा किमान दोन ते तीन लाख रुपये कमावू शकता. हा व्यवसाय तुम्ही तुमच्या घराजवळ करू शकता. कोल्ड्रिंक व्यवसाय करण्यासाठी अशी जागा असावी की जिथे लोकांची मोठी गर्दी असते, किंवा तुमचं जर किराणा दुकान वगैरे असेल तर तुम्ही तिथे एक फ्रीज ठेवून हा व्यवसाय नक्कीच करू शकता. दोन नंबरचा व्यवसाय बघूया, लस्सी आणि ताकाचा व्यवसाय. उन्हाळ्यात लस्सी आणि ताक पिणे अनेकांना आवडते आणि उन्हाळ्यातही ते खूप फायदेशीर आहे. अगदी कमी पैसे गुंतवून हा व्यवसाय करता येतो. आता तुम्ही म्हणाल की हे नुसतं ताक विकून काय फायदा, पण आता ताकाचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि तुम्हाला पाककृतीत थोडीफार आवड असेल तर तुम्ही वेगवेगळ्या ताकाच्या रेसिपी बनवून तुम्ही लाखाने पैसे कमावू शकता. अगदी कमी पैसे गुंतवून हा व्यवसाय करता येतो. बाजारात लस्सी आणि ताक विकून तुम्ही दररोज हजार ते दीड हजार रुपये कमावू शकता. चला लगेच तिसऱ्या व्यवसाय आयडियाकडे वळूया. तर तिसरा व्यवसाय आहे रसविक्री व्यवसाय. आरोग्य टिकवण्यासाठी अनेक जण ज्यूसचा व्यवसाय करतात. अशा परिस्थितीत जर तुम्ही उन्हाळ्याच्या वेळेस उन्हाळ्याच्या हंगामात हा व्यवसाय केला तर तुम्ही दररोज पाचशे ते आठशे रुपये कमावू शकता. हा व्यवसाय तुम्ही तुमच्या घराजवळ उघडू शकता आणि फावल्या वेळात पण तुम्ही हा व्यवसाय करू शकता बरं.
व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण चौथी आयडिया ही अगदी भन्नाट असणार आहे. तर बघूया कोणती चौथी आयडिया आहे बरं. आता उन्हाळ्यात तुम्ही आईस्क्रीमचा व्यवसाय करा. लोकांना आईस्क्रीम खायला खूप आवडते. यासोबत तुमचे उत्पन्नही चांगले होईल. त्याची मागणी दर तासाला राहते. जर तुम्ही एक आईस्क्रीम पंधरा रुपयाला विकले तर भरपूर आईस्क्रीम विकून तुम्ही ऐंशी हजार ते नव्वद हजार रुपये दर महिन्याला कमवू शकता. आहे की नाही भन्नाट आयडिया मित्रमैत्रिणींनो? तुम्हाला नक्कीच आवडली असेल माझी आयडिया. बरं, हे काम तुम्ही पार्ट टाईम जॉब म्हणून पण करू शकता. आता दररोजच्या वाढत्या महागाईनुसार जीवन जगणे प्रत्येक सामान्य माणसाला कठीण होऊन बसलेले आहेत आणि तुम्ही अभ्यासात सामान्य असाल तर नोकरी लागणे पण कठीण आहे, कारण सुशिक्षित बेरोजगारी एवढी वाढली आहे की सामान्य अभ्यास करणाऱ्यांचा तिथे ठाव लागत नाही. आणि बिझनेस करणे काही वाईट नाही, स्वतः स्वतःचे मालक बना. सोशल मीडियावर तुम्ही बघतच असाल, अनेक इंजिनियर आणि उच्च शिक्षित असलेले तरुण तरुणी नोकरी सोडून व्यवसायाकडे वळत आहेत आणि त्यांनी त्यांच्या पदवीला शिक्षणाला स्थान देऊन त्याच नावाने व्यवसायाचे फूड स्टॉल किंवा स्ट्रीट फूड स्टॉल लावलेले आहेत. तुम्ही बघितलेच असेल एम बी बी एस चायवाला आणि अशा प्रकारे अनेक तरुण तरुणी किंवा महिलांनी व्यवसायामध्ये उच्च शिखर गाठलेले आहे यशाचे. नोकरी लागत नाही किंवा परिस्थिती नाही म्हणून हातपाय गाळून निराश होऊन न बसता, अशा वेळी रडत कुडत न बसता त्यातून मार्ग काढला तर जीवन जगणे अगदी सुकर होईल आणि तुम्ही झटपट श्रीमंतीकडे वळायला लागाल. तर तुम्हाला जर ही अशी भन्नाट आयडिया आवडली असेल, माझ्या व्हिडिओला तुम्ही भरपूर लाईक करा आणि शेअर करा. तर आणि अशाच भन्नाट आयडियांसाठी चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन आयडिया मिळत राहतील. तर चला भेटूया अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.